I K S S Y B A सत्र एक, निवडक गोष्टींच्या गुहेत सहा पूर्णांक चार. शेतकऱ्याचं चातुर्य. एका चोराने देवळातली घंटा चोरली व तो जंगलातल्या बाजूने पळून गेला. जंगलातून जाताना चोराला वाघाने ठार केलं. चोराने चोरून नेलेली घंटा जंगलातच पडून राहिली. पुढे ती घंटा एका माकडाला सापडली. माकड आपलं दररोज दिवसा रात्री जोरजोराने ती घंटा वाजवी. जंगलाजवळच्या गावात त्या घंटेचा आवाज ऐकू येई. गावातल्या लोकांना वाटे, रात्री अपरात्री घंटा कोण वाजवतं. असेच काही दिवस गेले. एकदा एका गावकऱ्याची चरायला गेलेली गाय परत आलीच नाही. पुढे एकदा जंगलाच्या तोंडाशी माणसाचे कपडे वाहना दिसल्या. लोक आपसात बोलू लागले, जवळच्या जंगलात राक्षस राहत असावा, तो दिवसा रात्री घंटा वाजवीत असावा. लोक अगदी घाबरून गेले. जंगलाच्या बाजूने कोणीही जायला तयार होईना. राजाला ही बातमी कळली. त्याने राज्यात दवंडी पिटली. जो कोणी राक्षसाला ठार करील, त्याच्याजवळची घंटा घेऊन येईल, त्याला मी दहा हजार रुपये बक्षीस देईन. दवंडी पिटवूनही राक्षसाला ठार करण्यास कोणी पुढे येईना. शेवटी एक शेतकरी पुढे आला. म्हणाला, महाराज, मला आज्ञा द्या, मी त्या राक्षसाला ठार मारतो, त्याच्याजवळची घंटा घेऊन येतो. दुसरे दिवशी तो धीट शेतकरी जंगलात जायला निघाला. जंगलात शिरतो न शिरतो तोच त्याला घंटेचा आवाज ऐकू आला. शेतकरी इकडे तिकडे पाहू लागला. तोच त्याला झाडावर एक माकड घंटा वाजवीत असलेलं दिसलं. आता ही घंटा कशी मिळवावी या विचारात तो असता त्याला एक युक्ती सुचली. तो जंगलातून परत आला. बाजारात गेला. त्याने पेरू, द्राक्ष, केळी, आंबे इत्यादी फळं विकत घेतली, टोपलीत भरली. दुसरे दिवशी तो शेतकरी ती फळांनी भरलेली टोपली घेऊन जंगलाकडे निघाला. इतक्यात त्याला घन घन असा घंटेचा आवाज ऐकू आला. माकड एका झाडाच्या फांदीवर बसून घंटा वाजवीत असलेलं दिसलं. शेतकरी हळूच त्या झाडाखाली गेला. त्याने फळाने भरलेली टोपली त्या झाडाखाली ठेवली. आपण दुसऱ्या झाडाआड जाऊन बसला. थोड्या वेळाने त्या माकडाचं लक्ष त्या फळांनी भरलेल्या टोपलीकडे गेलं. टोपलीतली फळं पाहून माकडाच्या तोंडाला पाणी सुटलं. ते झाडावरून झरझर खाली उतरलं. त्याने हातातली घंटा फेकून दिली व ते टोपलीतली फळं खाण्यात गुंग झालं. हे पाहून तो शेतकरी झाडाआडून पुढे आला. त्याने ती घंटा उचलली व आपल्या गावाकडे निघाला. शेतकरी राजाकडे आला. त्याने ती घंटा आपल्या महाराजांना दाखवली व म्हणाला, महाराज, राक्षसाला ठार मारून त्याच्या जवळची घंटा आणली. महाराजांनी शेतकऱ्याला शाबासकी दिली आणि दहा हजार रुपये बक्षीस दिलं.